तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सार्वजनिक बांधकाम कामगार योजनेमध्ये ज्या नागरिकांची नोंदणी आहे त्यामध्ये महिला आहे किंवा पुरुष आहे, तर बघा ज्यांचं नवीन कार्ड बनलेलं आहे किंवा जुनं कार्ड आहे त्यांचं कार्ड जर ऍक्टिव्ह असेल तर आता त्यांना पेटी आणि किचन सेट या दोन्ही वस्तू जे आहे ते वितरण केले जात आहे. आणि त्यांचं कार्ड जर ऍक्टिव्ह असेल तर आता त्यांना सेफ्टी किटची पेटी आणि किचन सेट जो आहे तो आता वितरण केला जात आहे. म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर बघा, पाच मार्च पासून वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा पेटी आणि किचन सेटच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. सर्वात आधी ज्यांना सेफ्टी किटची पेटी मिळालेली होती तर आता त्यांना किचन सेट मिळत आहे. आणि ज्या नागरिकांना दोनपैकी कोणत्याच वस्तू मिळालेल्या नव्हत्या तर त्यांना आता सेफ्टी किटची पेटी प्लस किचन सेट दोन्हीही या ठिकाणी दिले जात आहे. तर बघा, किचन सेट आपल्या जवळ आहे. किचन सेटची अनबॉक्सिंग मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवत आहे आणि यामध्ये काय काय भांडे आहे, काय काय सेट आहे आणि या किचन सेटमध्ये महिलांची सर्वात आवडती वस्तू सुद्धा आहे, ती सर्वात शेवट मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण आपण या बॉक्सची अनबॉक्सिंग करून पूर्ण भांडे मी तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, बॉक्सवर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा लोगो दिलेला आहे आणि वरच्या बाजूला लिहिलेला आहे महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स मिळतो आणि बॉक्स ओपन केल्यानंतर आतमध्ये भांडी सर्व ठेवलेली आहे. तर बघा तर बघा सर्वात पहिला आयटम आहे चार ताट आपल्याला या ठिकाणी मिळतात. छोट्या साईजचे ताट आहे पण क्वालिटी व्यवस्थित आहे, क्वालिटी चांगली आहे आणि वजन सुद्धा या ताटाचं भरपूर आहे. तर चार तर चार ताटाचा एक सेट आपल्याला या ठिकाणी दिला जातो. त्यानंतर दुसरा आयटम आहे ग्लास. चार ग्लास आहे. ग्लासचं वजन सुद्धा व्यवस्थित आहे आणि क्वालिटी चांगली आहे. चार ग्लास आहे. चार ग्लास नंतर आपल्याला बघा, ग्लास नंतर आपल्याकडे तीन गंज आहे. एक छोटा गंज आहे, या साईज मध्ये एक गंज आहे. त्यानंतर एक मीडियम साईज आहे. मीडियम साईज नंतर एक थोडा यामध्ये मोठा गंज, म्हणजे असे तीन साईजचे गंज या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, गंजानंतर आणखी काही भरपूर आयटम या ठिकाणी आहे, ते पूर्ण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर तीन गंज आपण या ठिकाणी ठेवूया. त्यानंतर बघा, एक कढई देण्यात आलेली आहे आणि कढईवर जे आहे ते झाकण आहे अशा प्रकारे आणि स्टीलची कढई आहे, दोन्ही बाजूला हँडल आहे आणि त्यावर एक झाकण सुद्धा दिलेले आहे. त्यानंतर बघा, एक पाण्याचा जार आहे. जवळपास दोन लिटरचा हा पाण्याचा जार आहे पाणी टाकण्यासाठी आणि त्याला झाकण सुद्धा दिलेलं आहे आणि क्वालिटी सुद्धा व्यवस्थित आहे. त्यानंतर बघा, वाट्यांचा सेट दिलेला आहे. जवळपास आठ वाट्या या ठिकाणी आहे. आठ वाट्यामध्ये जी क्वालिटी आहे जाड आहे आणि व्यवस्थित क्वालिटी दिलेली आहे. आठ वाट्या आहे. त्यानंतर बघा, आणखी एक बॉक्स आहे, एक मसाल्याचा बॉक्स आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कापडाचा मसाल्याचा बॉक्स आहे आणि त्यामध्ये एक चम्मच आहे आणि सात वाट्या आहे. यामध्ये तिखट, मीठ, मसाले ठेवण्यासाठी किचनमध्ये उपयोग केला जातो, सर्वांना माहितच आहे. अशा प्रकारचा एक बॉक्स आहे.
त्यानंतर बघा, त्यानंतर एक कोपर देण्यात आलेला आहे. एक कोपर आहे, या साईजचा कोपर तुम्हाला दिसून येतो. क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे. त्यानंतर बघा, हे एक भांडा आहे. आपण माठामधून वगैरे पाणी घेण्यासाठी किंवा कढी वाढण्यासाठी याचा उपयोग करतो अशा प्रकारे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा चम्मच आहे. चम्मचची क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे. त्यानंतर बघा सर्वात या त्यानंतर बघा या बॉक्स मधली सर्वात मोठी वस्तू आहे, पिंप देण्यात आलेला आहे. पण पिंपच्या आधी सुद्धा पिंपच्या आतमध्ये सुद्धा एक आणखी वस्तू आहे. तर बघा, अशा प्रकारे एक पिंप आहे, मोठा पिंप आहे आणि त्यावर हे झाकण आहे. तर याची क्वालिटी सुद्धा व्यवस्थित आहे आणि वरच्या बाजूला लोगो दिलेला आहे. या साईजचा पूर्ण मोठा पिंप आहे. त्यानंतर बघा, जे छोटी गंज होते त्या तीन गंजावर झाकण्यासाठी अशा प्रकारे तीन झाकण्या देण्यात आलेल्या आहेत. तर त्यानंतर बघा, तीन स्टीलचे डबे देण्यात आलेले आहे. एक छोटा, मीडियम आणि मोठा डब्बा आहे. हा सर्वात छोटा आहे. त्यानंतर हा एक मीडियम साईजचा डब्बा आहे. तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली आहे. तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे, पण या डब्यावर लोगो दिलेला नाही. त्यानंतर बघा, सर्वात मोठा डब्बा आहे. या तीन सेटमध्ये, डब्याच्या सेटमध्ये सर्वात मोठा डब्बा हा आहे. त्याची पण क्वालिटी सुद्धा व्यवस्थित आहे. आणि त्यानंतर बघा, महिलांची सर्वात फेवरेट वस्तू जी आहे ती मी या ठिकाणी काढत आहे. तर बघा, महिलांची सर्वात आवडती आणि फेवरेट वस्तू आहे या ठिकाणी म्हणजेच कुकर. कुकरचा डब्बा आहे, बॉक्समध्ये पॅकिंग मध्ये आहे. आपण याला बाहेर काढूया. यामध्ये आणखी एक भांडा आहे, एक भातवाळणीचा चम्मच आहे, अशा प्रकारे दिसून येतो. त्यानंतर बघा, त्यानंतर हा कुकर आहे. यामध्ये छोट्या डब्बीमध्ये कुकरची शिट्टी दिलेली आहे. तर बघा, कुकरच्या आतमध्ये जे आहे, तर बघा कुकरच्या आतमध्ये अशा प्रकारचे दोन डब्बे दिलेले आहे कुकरमध्ये ठेवण्यासाठी, वरण आणि भात. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे ते पूर्ण स्टीलचा कुकर आहे. दोन्ही बाजूला प्लास्टिकचे हँडल आहे. कुकर कुकरच्या झाकणाला वायसर सुद्धा लावून लावून मिळालेला आहे सोबतच.
तर बघा, अशा प्रकारे कुकर आहे. कुकरचं वजन सुद्धा व्यवस्थित आहे आणि यावर सुद्धा लोगो दिलेला आहे. या बाजूला लोगो लागलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग मंडळाचा आणि कुकरचं वजन सुद्धा भरपूर आहे आणि सर्व भांड्याचे जे काही. तर बघा, तुम्ही वर्धा जिल्ह्यामधील कोणत्याही तालुक्यामध्ये राहत असाल तर तुम्ही या ठिकाणावरून तुमची सेफ्टी किट पेटी आणि किचन सेट घेऊ शकता. याचा पत्ता मी तुम्हाला देत आहे. तालुका देवळी शहरापासून यवतमाळकडे जाताना देवळी शहरापासून फक्त चार किलोमीटर अंतरावर आर टी ओचे ट्रेनिंग सेंटर आहे. पेट्रोल पंपजवळ डाव्या बाजूला या ठिकाणी टोकन नंबर देऊन जे आहे ते वितरण केले जाते आणि इथूनच काही कि मीटर अंतरावर जे आहे ते किचन सेट आणि पेटी सेटचं वाटप केलं जातं. म्हणजे या ठिकाणावरून टोकन घ्यायचे असते आणि दुसऱ्या ठिकाणावरून जे आहे ते तुम्हाला पेटी आणि किचन सेट त्या ठिकाणी टोकन दाखवल्यानंतर दिला जातो. बघा, प्रचंड गर्दी आहे. जवळपास पाच तारखेपासून वितरण सुरू आहे. गर्दीची काळजी घ्या. डॉक्युमेंट काय काय लागतात त्यावर मी एक व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे. तर बघा, दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये जे काही किचन सेट आधी येत होते त्या भांड्याची क्वालिटीपेक्षा या भांड्याची क्वालिटी थोडी कमी आहे. ते भांडे वजनदार होते आणि क्वालिटीला सुद्धा व्यवस्थित होते आणि साईजला सुद्धा मोठे होते. तर बघा, अशा प्रकारे किचन सेट सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. तुम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि जेव्हा शासनातर्फे वाटपाला सुरुवात होईल तेव्हा तुम्हाला हे किचन सेट आणि पेटी सेट जे आहे ते दिले जातील. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला किचन सेट, पेटी सेट मिळाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.